आपल्या समोर आहे धावणारी रेल्वे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर वेगाने आपली रेल्वे धावू शकते. इतक्या भयंकर प्रचंड वेगाने रेल्वे चाल आपल्या क्षेत्राच्या समोरून ही रेल्वे जाते. नमस्ते बॉस, I am Jalindar Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. मी सध्या आहे एक एकरावरती आणि हे माझ्यासमोर आहे असा सुंदर असं प्रशस्त एक एकर जमीन सुंदर आहे. जमीन फुल बागायत आहे. या जमिनीला स्वतःचा बोर आहे, स्वतःचा ऊस आहे आणि हा मोठा राज्यमार्ग आहे. हा जाऊन मिळलेला आहे कर्जत करमाळा त्या राशीनला. आणि इकडं आपण जर गेलो तर तुम्हाला भिगवण, बारामती, सोलापूर हायवे इकडं तुम्हाला दिसेल. तुम्ही इकडं पण जाऊ शकता. आपल्यासमोर मोठा ट्रॅक आहे, रेल्वे ट्रॅक आहे. रेल्वेच्या मार्गातून तुम्ही पुण्याला जाऊ शकता. बॅक साईडला तुम्हाला सोलापूर, हैदराबाद, कलकत्ता, दक्षिण भारत तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. एकच वादा आपला वादा. आपल्या समोरचा जो आहे हा समोरचा बांध आहे आणि या शेतीला एक एकराला प्रशस्त असा मोठा डांबरी आहे. डांबरी समोर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो डांबरी आहे हा डांबरी सरळ गेलेला आहे भिगवणला. भिगवणला तुम्ही जाऊ शकता. भविष्यामध्ये सहा पदरी हा होणारा हा मोठा राज्यमार्ग आहे आणि महत्त्वाचं म्हणजे समोर आहे असा आपला एकर. या एकरामध्ये आपला स्वतःचा आताच्या कंडिशनला ऊस आहे आणि या ऊसाच्या माध्यमातून तुम्ही सक्षम शेतकरी होऊ शकता आणि तुमचं आर्थिक उत्पन्न या ठिकाणी वाढवू शकता. या क्षेत्राला हा एक रोड आहे आणि त्याच्या पलीकडे दुसरा एक रोड आहे. दोन दोन डांबरी आहेत. अशा प्रकारे सुंदर असं एकर आहे. छान बोर आहे, बोरला पण छान पाणी आहे आणि आपल्या समोर असा मोठा रेल्वे ट्रॅक आहे. रेल्वे ट्रॅकच्या समोर आपलं हे क्षेत्र एक एकर आहे. धावती पळणारी रेल्वे तुम्ही तुमच्या क्षेत्रामधून बघू शकता. ह्या पण डांबरीला आपण फ्रंट आहेत आणि त्या पण डांबरीला आपला फ्रंट आहे आणि अशा सुंदर लोकेशनला अशी शेती मिळणं इम्पॉसिबल आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर शेती आहे आणि असं आपल्या शेतीमध्ये उभं पीक आहे, ऊस आहे आणि एकरामध्ये बोर आहे. हे लाल खांबापर्यंत रेल्वेची हद्द आहे. आपल्या समोर अशा प्रकारे सुंदर अशी शेती, फुलबागा शेती आणि असा फुल आणि अशी फुल काळीभोर जमीन आणि आपल्या समोरून तुम्ही असं दृश्य पाहू शकता. सुंदर काळीभोर जमीन आहे. इसे बोलते हैं काला सोना, इसे बोलते हैं काली मिट्टी. इधर खे किसान की मिट्टी आपको ऐसे मिलेंगे. ये देखो भाई, ये देखो दोस्तों, हे बघा मित्रांनो, याला म्हणतात काला सोना, काळा कुट्ट, काळी माती, काळी आई, आपली आई, सगळ्यांची आई, याला म्हणतात काला सोना. आपल्या क्षेत्राला पूर्णपणे तार कंपाऊंड आहे. हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि हिरव्यागार ऊसामध्ये क्षेत्र आहे एक एकर. समोर आहे अशी उजनी धरण आणि हे भीमा नदीचं पात्र आहे आणि हे भिगवण शहराच्या आसपास आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पाण्याचा सगळा वर्षाव आहे.
जिकडं तिकडं पाणीच पाणी. याच भिगवणच्या धरणातून लोक मच्छीचा व्यवसाय करतात आणि त्यांचं आयुष्य या ठिकाणी हिरवगार करतात. आणि ही आपली भीमा नदी आणि आपलं क्षेत्र टोटली तीन किलोमीटर अंतर आहे आणि आपल्या क्षेत्राच्या बॅकसाईडला पण ह्या धरणाचा फुगवटा येऊ शकतो. हिरवीगार शेती आहे, सगळीकडे गहू आहे. तुमच्या समोर आहे भीमा नदीचं पात्र. संत गतीने वाहणारी नदी आहे भीमा नदी आहे. मोरवन शहरापासून आपलं क्षेत्र अगदी तीन किलोमीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी आपण hotel, lodging, beer bar, permit room असे काही व्यवसाय करू शकतो. आणि दुसरं म्हणजे आपण या ठिकाणी एकरामध्ये तुम्ही सुंदर असं कार्यालय काढून एक लॉन्च करू शकता. लग्न कार्यालय पण त्या ठिकाणी होऊ शकतं. असं काही क्षेत्र या ठिकाणी मिळणं एकदम मेन हायवेला हे आहे, म्हणून आपण याच्यामध्ये काही करू शकतो.